Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमध्ये असणाऱ्या उज्जैन मंदिरातील महाकालेश्वर मंदिरामध्ये आलोय. खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये श्रावण मासातला दुसरा सोमवारी उद्या होणार आहे, पण मात्र मध्य प्रदेशमध्ये उज्जैन मंदिरामध्ये उद्या आहे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या विविध भागातून आपणाला जी कावड येते आणि त्या कावडीचं आयोजन आणि त्यानंतर उद्याचा दिवस आहे तो सरता सोमवार असल्यानंतर आपण माझ्या पाठीमागं बघाल ही संपूर्ण या ठिकाणी सर्व आपणाला सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून तुम्हाला महाकालेश्वर ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात जवळजवळ आपणाला बारा लिंग आहेत आणि त्या बारा लिंगपैकी आपणाला उज्जैन मध्य प्रदेशातलं आपणाला असणारं ही आपणाला महाकालेश्वराचं ज्योतिर्लिंगचं या ठिकाणी आपणाला हे मंदिर बघायला मिळतंय. संपूर्ण महाराष्ट्रात घर बसल्या व्यक्तीने याचा आपण हे केलं पाहिजे. खऱ्या अर्थाने या दर्शनासाठी नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आम्ही महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराच्या बाहेर आलो. ही जी आपणाला सर्व कावड घेणारी जी आपणाला मंडळी बघायला मिळते, जवळजवळ दीडशे दीडशे किलोमीटरचा प्रवास करून आपणाला ही संपूर्ण मंडळी आहे ते आपणाला जवळजवळ दीडशे किलोमीटरचा प्रवास घेऊन आपणाला कावड आहे ती कावड घेऊन आपणाला इथपर्यंत प्रवास केला जातो. खऱ्या अर्थानं हा प्रवास आहे तो तुम्हाला आम्हाला खऱ्या अर्थानं आणि तरुण पिढीला एक सकारात्मक ऊर्जा देईल. आणि म्हणून सर्वप्रथम मी इकडे अनेक वर्ष या ठिकाणी हे करणारी लोक आहेत त्यांच्याकडे जाणार. आप कहाँ से हो?
जी हम हम सब उड़ीसा के हैं, उड़ीसा के बरगढ़ जिले से आए हैं। यहाँ से लगभग ग्यारह सौ किलोमीटर दूर है हमारे गांव। हम भगवान महाकालेश्वर के दर्शन के लिए यहाँ आए हैं।
कैसे कैसा फील कर रहे हैं कि कल श्रावण मास समाप्त हो रहा है यहाँ के मध्य प्रदेश के हिसाब से?
अब बहुत अच्छा फील कर रहे हैं। हम बाबा के दर्शन के लिए यहाँ आए हैं और हमको बहुत अच्छा लगा। इतने दूर से आए हैं, बहुत परेशानी हुई, फिर भी हमको बहुत अच्छा लग रहा है और हम अगले साल फिर आएंगे।
कितना आ, किलोमीटर का जो प्रवास है आप करके आए?
आ, यहीं से लगभग ग्यारह सौ किलोमीटर हमारे गांव है।
ये सब इतना दूर आप चलते, नंगे पाँव आप चलते रहते हैं, ये ऊन वारा पाऊस ये सब झेल के आपको ये प्रेरणा ये स्फूर्ति कहाँ से आती?
ये बाबा का आशीर्वाद है, बाबा का हमारे ऊपर जो आशीर्वाद है और बाबा को देखने के लिए जो इच्छा है उसके लिए हम यहाँ दौड़े चले आते हैं दर्शन करने के लिए।
आपण बघू शकतो जवळजवळ महाराष्ट्र नव्हे तर भारताच्या बाहेरून सुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी कावड घेऊन आपणाला खरं रणरणत्या उन्हामध्ये आणि पावसाच्या या सऱ्या कोसळत असताना मात्र जवळजवळ तेराशे चौदाशे किलोमीटरचा प्रवास करून येणारी माणसं खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या तरुणांना खऱ्या अर्थानं सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा घेण्यासारखी आहे. कारण जसं आपण पंढरीला चालतो, पंढरीच्या वारीमध्ये आपण अनेक दिंड्या चालत असतात आणि शेवटला आपण आषाढी एका दिवशी आपण पंढरपूरमध्ये पोहोचतो. तोच आपणाला जी प्रथा आपणाला मध्य प्रदेशमध्ये बघायला मिळते, कारण पंधरा दिवस अगोदर आहे तो श्रावण मास सुरू होतो आणि उद्या हा श्रावण मास संपणार आहे. त्या अनुषंगानं जवळजवळ दीड लाखहून अधिक या ठिकाणी आपणाला कावड घेऊन येणारे तरुण तरुणी आणि ज्येष्ठ नागरिक सुद्धा आपणाला बघायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं ह्या तरुणांना इथून प्रेरणा ऊर्जा मिळणार आहे, पण या महाराष्ट्रातल्या संस्कृतीचा आगळा ठेवा तो आपणाला मध्य प्रदेशमध्ये बघायला मिळतोय. कॅमेरामॅन शमिका गंद्रेसह मी रिपोर्टर सागर पाटील, मध्य प्रदेश, उज्जैन.
बोल बम, बोल बम, बोल बम.